नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
पवन मावळातील प्रमुख सहकारी संस्था पवना कृषक सेवा सहकारी संस्थेच्या उपाध्यक्षपदी संस्थेचे विद्यमान संचालक बाळू आखाडे यांची निवड करण्यात आली आहे. दिनांक 16 ऑक्टोबर रोजी संस्थेची मासिक सभा पार पडली. या सभेत सर्वानुमते बाळू चिंदू आखाडे यांची संस्थेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पवना कृषक सेवा सहकारी संस्था मर्यादित, काले वसाहत, पवनानगर, तालुका मावळ या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष भाऊ सावंत यांनी याबाबत माहिती दिली. पवना कृषक संस्थेची गतवर्षी निवडणूक पार पडली. यामध्ये एकूण 13 संचालक निवडून आले होते. त्यातून भाऊ सावंत यांची संस्थेचे अध्यक्ष म्हणून आणि गणपत घारे यांची उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. परंतु 13पैकी दोन संचालक हे अपात्र ठरले. त्यापैकी एक गणपत घारे हे होते. त्यामुळे रिक्त झालेल्या उपाध्यक्ष पदासाठी 16 ऑक्टोबरच्या मासिक सभेत ठराव करण्यात आला. त्यामध्ये सर्व संचालकांच्या संमतीनं बाळू आखाडे यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. बाळू चिंदू आखाडे हे पवन मावळातील शिळीम गावचे रहिवासी असून पवन मावळातील एक प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांचा लौकिक आहे. धनगर समाजातील असलेल्या बाळू आखाडे यांनी पारंपरिक दुग्ध व्यवसायासोबत आधुनिक शेतीत स्वतःला झोकून दिलाय. पवना कृषक संस्थेच्या वाटचालीत त्यांचं योगदान राहिले. त्यामुळे या संस्थेच्या उपाध्यक्ष पदावर त्यांची निवड सार्थ ठरत असून या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.